येस, काय साईज आहे, मस्तच. Almost weight is over.
आता तुम्ही कसे प्रो असणार आहे, ता बघ आहे प्रोचा झाला प्रो.
तर आता आपण दुसऱ्या स्पॉटकडे आलो आहे, म्हणजे थोडा बाहेर अजून. इथे बघूया पॉपर मारून काय पॉपरला रिपोर्ट होत आहे का. Yes, fish on, fish on guys. तो वरती फ्लोट होऊनच येतोय, बापरे.
आजची आपली सेकंड कॅच. फुल टेक्निशियन जोर लावून कोकरीक सोडवते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एकदा यूट्यूब चॅनलवर. तर जसं की माझं पूर्ण यूट्यूब चॅनल एकदम फ्रीज झालेलं, तर त्यामुळे मी व्हिडिओ बनवणं एकदम बंद केलेलं आणि मलाही काही कामामुळे शक्य होत नव्हतं. तर मी आता प्रयत्न करतो आहे की हळूहळू परत गाडी आपली रुलावर आणू आणि यूट्यूब चॅनल माझं परत चालू करू. तर हा माझा एक छोटासा प्रयत्नाचा व्हिडिओ आहे. तर माझा पहिला व्हिडिओ हा असल्यामुळे आणि मी आपलं चॅनल पूर्ण रिफ्रेश केलं आहे. आता आपल्या चॅनलचं नाव आहे Journey of Raj. तर ह्याच्यात मी माझ्या जीवनातले काही क्षण चांगले गेलेले असे सगळे टाकणार आहे. कुठे फिरायला गेलो आहे, कुठे एडिटिंग करतो आहे, कुठे ॲडव्हेंचर ट्रिपला गेलो आहे, कुठे फिशिंगला गेलो आहे, हे सगळं टाकणार आहे. तर आज एक फिशिंग ट्रिप आहे आमची बोटीनी. तर मी आलो आहे कोकणात, तर बघूया काय कॅच होत असतील तर पुढे नक्कीच व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता व्हिडिओ डायरेक्ट बोटीवर.
काय रे खेच, अरे खेच, चला, अरे हां चला, फायनली आपली बोट चालू झाली आहे. रात्रीचा खूप थंडावा असतो, त्यामुळे इंजिन थंड पडलेलं आणि ह्याला तुम्ही कोल्ड स्टार्ट असं म्हणू शकता. आता भेटूयात, हे आहेत आपले संतोष बांदेकर, असिस्टंट तांडेल, पूर्ण सेटअप तयार करतायत ते. आणि आता इंजिन गरम होत ठेवून आपण इंजिन गरम थोडं झालं की लगेच प्रवास आपला चालू करू. आज आपलं मेन टार्गेट असणार स्नॅपर, barracuda आणि बेबी ट्रिव्हॅलिस. मागच्या वीकला त्यांना हे हुकअप झालेले बेबी ट्रिव्हॅलिस. बॅगेत काही आपले मोबाईल्स वगैरे नीट ठेवूया, कारण की पाणी वगैरे उडेल. All set. तर चला आता आपण डायरेक्ट भेटू टिप्सीमध्ये.
तर आपण आता स्पॉटवर पोचलो आहे आणि कास्टिंग करायला चालू करूया. आपली पहिली कास्ट बघूया काय भेटतं आहे का. हा असा स्पॉट आहे जिथे ट्रिव्हॅलीज आणि छोटे काय बोलतात त्याला खडकी मासे असतात इथे खूप. तर प्रयत्न तर असेल माझा की आज मेन स्पॉट तर हा ह्याचा आहे, ट्रिव्हॅलीचा आहे. तर इथे शक्यता ट्राय तर ट्रिव्हॅलीलाच कॅच करायची चालू आहे. तर त्यासाठी मी लुअर वापरतो आहे आपला हलकोचा स्टिक बेट. त्याला वॉक the action dog देऊन फास्ट रिट्रीव्ह करून बघतो आहे, कारण की ॲज पर कल्पेशचं इथे बोलणं आहे की इथे खूप त्याला ट्रिव्हॅलीज लागले आहेत. तर प्रयत्न तर आहे की कास्टिंग अनुसार काय भेटत राहील का, ट्राय करत राहिलो आहे. तिथून कल्पेश आपला पॉपर चालवतो आहे. पॉपरला अजून काय अजून म्हणजे फॉलोअप पण नाही होत आहे. We are just trying. आणि मी घाई केली ॲक्च्युली, मी यांच्या मागे लागलो. हा टायमिंग तेवढा मॅचिंग नाही आहे त्यांच्या प्रिव्हियस टाईमच्या अनुसार, म्हणजे हाय टाईड लो टाईडचा प्रश्न बोलतो आहे मी. पाण्याला भांगवणी आहे, भांगवणी म्हणजे जिथे पाणी जास्त सुकत पण नाही आणि जास्त भरत पण नाही. तर तिथे आम्ही आलो आहे, पण ट्राय चालू आहे. तर पाणी ते लेवल कमी आहे, पण कास्टिंग करतो आहे आम्ही. स्टिक बेटनीच सध्या ट्राय करतो आहे. ट्रॉलिंग आम्ही ह्याच्यानंतर करणार आहे. पहिला आम्ही विचार केला एकदम स्पॉटला बाहेर जाऊ आणि खडकाच्या जवळ बघूया मारून काय लागतं आहे काय स्पिनिंगला. तर आता स्पिनिंग सेशन चालू आहे.
आपल्या गोप्रोची बॅटरी ही थोडी मध्ये डगमगलेली, त्यामुळे बकटेलचं पण वर्टिकल चिकिंग मी केलेलं, ते फुटेजेस घेता आले नाही मला. पण आता मी बॅटरी बदलली आहे. तर तुम्ही बघू शकता मध्ये मध्ये मोठा मोठ्या लाटा होत आहेत, पण खूप भारी अनुभव आहे. कास्टिंगला पण खूप मजा येते. वारा पण अजिबात नाही, त्यामुळे फटाफट कास्टिंग होते. पण अजून मासा काय हुक नाही होत आहे. सो let's see, अजून थोडं वेळ कास्टिंग करून मग आम्ही थोडा पुढच्या स्पॉटला जाणार आहोत, तिथे पॉपिंग ट्राय करू. कल्पेश तर पॉपरच यूज करतो आहे, मी स्टिक बेट स्विच करेन लुअर. तर आता आपण दुसऱ्या स्पॉटकडे आलो आहे, म्हणजे थोडा बाहेर अजून. इथे बघूया पॉपर मारून काय पॉपरला रिपोर्ट होत आहे का. हा पण हलको कंपनीचा पॉपर आहे, जो मी खूप आधी घेतलेला होता, तो यूज केलाच नव्हता. आज ह्याचं मुहूर्त भेटलं आहे आपल्याला यूज करायला. मी फास्ट रिट्रीव्ह ह्या कारण करतो आहे कारण की खालती खूप खडकं आहेत आणि मला अजिबात अंदाज नाही. तर खडकांचा अंदाज नाही भेटत तोपर्यंत आपण फास्ट रिट्रीव्ह करणं गरजेचं आहे, नाही तर आपण आपला लुअर घालवून बसणार. पॉपर टॉप वॉटरच येतो, त्याच्यात काय भीती नसणार. पण आपली होडी चालती आहे, त्यामुळे मला फास्ट रिट्रीव्ह करून त्याला ॲक्शन तसं द्यायला लागतं आहे. पॉपरचा ॲक्शन एक नंबर आहे, पण अजून काय फॉलोअप तर होत नाही. तर ट्राय करत राहूया, बघूया काय भेटतं आहे का. भेटलं तर नक्कीच या व्हिडिओमध्ये असणार काय ना काय इंटरेस्टिंग. तुम्ही पण व्लॉग हा मधूनच स्किप करू नका, कारण की पुढे काय आहे आम्हाला पण नाही माहीत. आमचा प्रयत्न तर असेलच कॅच काहीतरी व्हावा आणि होणारच. काय जबरदस्त ॲक्शन येते पॉपरची आपली, पण अजून स्ट्राईक काही येत नाही.
आम्ही जेवढं जाता येईल तेवढं स्टोन्सच्या जवळ आलो आहे, पण तरी पण एक पण मासा अजून स्ट्राईक देत नाही. मे बी तेच असू शकतो, आमचा पाण्याचा वे चुकला आहे, त्यामुळे मासे तेवढे ॲक्टिव्हिटी नाही माशांची. आणि लोकल फिशरमॅन्सना पण नेटला काय मासे नाहीत सध्या, कारण की मासे खूप कमी झाले आहेत, माहीत नाही का. पण आपण आलो आहे आता, हार तर नाही मानणार भाई, काय ना काय काढायचंच आहे आपल्याला.
हा इबो बाईट घेत.
ते काही ॲक्टिव्हिटी दिसली आता मला थोडी, मे बी डायन हा मासा आहे तो. Let's try. कोकर असेल तर अतिउत्तम, कोकर असेल तर मारलेच पाहिजे. ॲक्शन तर प्रॉपर आहे, लाईनवर आहे एकदम. बघूया काय कॅच होतं का. आणि ते बघा, एक मस्त फॉलोअप झालेलं. शेट, मिस झालं पण. ओ यार, मस्त फॉलोअप होता. परत एकदा ट्राय करून बघूया. तर वाटत तर नाही तेवढं पटकन भेटेल. Let's see, have a faith and hope. Kalpesh lure change करत आहे. खूप एवढी मेहनत करून आम्हा दोघांना पण काय अजून स्ट्राईकच नाही झाली आहे. पर have patience and we are just trying trying trying. काय ना काय हुकअप तर होणारच नक्कीच.
पण चांगली आहे ही लोकल, ही हलकोची आहे.
पण आता खडकात आलो आहे भाई. आपली होडी जस्ट खडकावर मिस झाली आहे. ह्याच्या खालतीच मोठं खडक आहे, म्हणून पटकन नशीब संतूनी मशीनवर घेतली. आता पॉपिंग पण बस झालं. मुळात पॉपिंगला आपल्याला काय अजून लागत नाही, तर फटफट वाइंड अप करू आणि आपण आता ट्रॉलिंगला जाऊ, कारण की पॉपिंग वगैरे करून आपल्याला अजून काय भेटलंच नाही. ओ बाप रे बाप, भाई साप, अचानक आलेली लाट, <laughs> क्रेझी वाट लागली असते. आता पटपट पटपट स्पिनिंग करूया आणि आपण आता हा स्पॉट सोडूया, कारण की पाणी एकदम लो टाईडला आलं आहे, त्यामुळे मोठ्या मोठ्या लाटा जवळ उठायला लागल्या आहेत आणि आपली मशीन जर कुठे खालती लागली तर बोंबलायची पाळी आणि पात इथे दगडात आपटून फुटू पण शकते. तर आता आपण फटाफट ट्रॉलिंगला सुरुवात करू. सोडू काय रे? तर आपलं आता ट्रॉलिंग सेशन चालू झालं आहे. सगळे खूप टायर्ड झाले आहेत, कारण की अजून काहीच कॅच झालं नाही, स्ट्राईक पण नाही झाली आहे. तर आता बघूया ट्रॉलिंगला काय लागतं आहे काय. ट्रॉलिंगसाठी मी लुकानाचा कोमोडो रेड हेड ही शेड वापरत आहे 125 सिरीजचा, कारण की मी 150 सिरीजचा पण जो समोर पडला आहे तो यूज केलेला, बट तो खालती खूप खडकात लागतो आहे, पाणीची लेवल खूप कमी आहे. तर आम्ही काय एकदम बाहेर गेलो नाही, कमी वाहत आहे, कारण की ह्या रॉक्सच्या मध्येच खूप मासा भेटला आहे. तर आता बघूया काय होतं आहे काय कॅच.
सोडला तर हाय आणि होप्स पण आहेत. Let's see. मला तर वाटतं आहे ट्रॉलिंगला आपल्याला काहीतरी लागू शकतो. अजून किती तरसवतो यार मासा यार, पटकन लागला तरी असता. बस होपफुली माहीत नाही गोप्रो कसा व्ह्यू देतोय, जो पण असेल चांगला असला पाहिजे, ज्याकरून आपलं काम होऊन जाईल पटकन. तर बस वेट अँड वॉचवाला सीन. मस्त लुअर खालतून चालतोय खडकाच्या बाजूनी. मला ते फील होतं आहे मध्ये मध्ये रॉडला. तुम्ही जर बघू शकत असाल तर रॉडला बारीक बारीक ट्विचेस येत आहेत, म्हणजे तो मस्त दगडाच्या वरतून चालतोय. बस होपफुली कुठे दगडात अडकू नको ते, मग आपली वाट लागली, पूर्ण प्लॅन फ्लॉप. यार पटकन काय ते घे रे बाबा, चल आमची काय ती बोनी करून टाक. सकाळपासून आपले मर मर मरतो. <laughs> आणि finally the wait is over. आपल्याला एक स्ट्राईक झाला आहे. काय झालं आहे काय माहीत, जे काय आहे ते आपल्याकडे धावून येतं आहे, म्हणजे मला तेवढं टेन्शन नाही त्या लाईनवर. I think he snapper असू शकते, कारण की एकदम अंगावर धावून आले, म्हणजे फोर्स लावतच नाही. मध्ये मध्ये फक्त एक बारीक ट्विचेस येतात. I think he snapper आहे नक्कीच, जी आपल्यावर धावून येते. आणि ते संतू आणि आपली कल्पेशची काहीतरी झाली वादवाद. अरे बापरे, संतूची लाईन आपल्या ह्याच्यात अडकली आहे. ये असन दे, असन दे, थांब, मासो पहिलं वर घेऊया, मग सोडवूया. आणि आत्ता फोर्स जाणवायला लागला. Oh my god, it's a barracuda, म्हणजेच बोडाई. आता आपले तांडेल तिला वर घेतील.
येस, काय साईज आहे, मस्तच. Almost weight is over, almost weight is over. खूप वेळानंतर हा मासा भेटला आपल्याला. पाहू शकता, मस्त साईज आहे.
First catch of Kalpesh, म्हणजे मीच काढलाय ती, तुमका व्हिडिओ दिसला असेल. आता लय मोठा टास्क हा.
नाही, एवढं मोठं नाही हा, फक्त
आता तुम्ही कसे प्रो असणार आहे, ता बघ आहे प्रोचा झाला प्रो.
धरू गाव गाव.
म्हणून सांगते तुका मी आधी दुसऱ्या पकडेन कर.
थांब थांब, सुटली सुटली हा. सुटली ती.
तर अशा प्रकारे आजची ट्रॉलिंगचं एक मासो गावलो हा. बाकीचा काय माहित नाही, आता पुढचा बघतो कसा काय. ते खूप वेळानंतर एक मासो गावलेलो हा. तर बघूया पुढे काय कसा काय. सक्सेसफुली काढलेलो.
दाखवलं ना तो
फर्स्ट कॅच बोडाई म्हणजेच barracuda.
तर चला, आपला सक्सेसफुली फर्स्ट कॅच तर झाला आहे. आता परत एकदा ट्रॉलिंग सेशन चालू करूया, बघूया या टायमाला काय कॅच होतं का. आता आम्ही एका म्हणजे पट्ट्यावरून गेलेलो, तिथे आपल्याला हा बोडाई कॅच झाला आहे. तर प्रयत्न तर तेच आहे की त्या सेम पट्ट्यात जाऊन बघायचं दुसरा मासा पण स्ट्राईक देतो का. एक स्ट्राईक झालेली मध्ये, पण तो अनुक झाला आणि मी रेकॉर्डिंग ऑन नाही केलेली. आता बघूया ह्या ह्याच्यात काय कॅच होत आहे का आपल्याला. Just wait and watch. Yes, fish on, fish on guys. तो वरती फ्लोट होऊनच येतोय, बापरे. त्याला ताकद लावायला चान्सच नाही भेटला आहे.
दाबून ठेवलं
माझ्या मते फाऊल हुक झाला आहे तो, वरतूनच येतोय फ्लोट होऊन. बापरे, मला इथून दिसतोय तो. माहीत नाही तुम्हाला गोप्रोमधून विजिबल होत असेल की नाही, होपफुली व्हायलाच पाहिजे.
हा का
ये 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 ये, चलो चलो, आला आला.
कशी पण काढ,
और थोडासा
आडवी पण एक काढून ठेव. कोकराचा आग दिसत
हा थोडा वेगळा सेटअप यूज केलेला. मला ती मशीन माझीवाली जरा हेवी पडत होती म्हणून मी जस्ट हा यूज करून बघत होतो आणि ह्याला कॅचच झाली.
याला काय.
क्रेझी. स्ट्राईक तर जोरात दिलेली, पण ते नंतर सरळच झालं. तुम्ही बघू शकता ती आता सरळूनच आली.
हा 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 हा
येस, फायनली सेकंड पण आली.
ये आता.
आजची आपली सेकंड कॅच. फुल टेक्निशियन जोर लावून कोकरीक सोडवते.
उलटो बरोबर.
तर तुम्ही बघितलं असाल, आता आपल्याला सेकंड कॅच झालाय. एका लोकल लुअरवर हा कॅच झालाय.
लोकल नाही ब्रो, लुकाना.
लुकाना बोलते एरकोला, लोकल आहे बाय.
येस.
तर लुकानावर आपल्याला एक ट्रिव्हॅली कप झाली आहे. तर मग आता आपला जमलेला हा दोन कॅच तरी झाले आहेत.
अरे आज चिंतन कर ऑन फायर. Second catch.
तर मित्रांनो, तुम्ही जो आता बघितला तो आपल्या कोकण सिरीजचा पहिलाच व्लॉग आहे आणि ह्या चॅनलचा पण हा पहिलाच व्लॉग आहे. मी इथे येण्याचं कारण हे आहे, आता मध्येच व्लॉगच्या अडचणीत, कारण की ह्या व्हिडिओसाठी मी असं ठरवून नाही गेलेलो की मला व्लॉगिंग करायची आहे वगैरे. फक्त इक्विपमेंट्स घेऊन गेलेलो मी, जसं की गोप्रो आणि मी आयफोन घेतला आहे. तर सो असंच मनात थॉट आला की ट्राय करून बघूया आणि मला काही चांगले फुटेजेस भेटले, त्याच जीवावर मी व्लॉगिंग कंटिन्यू करतो आहे. म्हणजे व्लॉगिंग कंटिन्यू असं नाही म्हणू शकत, माझेच काही मेमरीज जे मी पुढे बघू शकेन. तर मला हे चांगलं वाटलं म्हणून मला तुमच्याशी शेअर करायला हे आवडतं आहे. व्हिडिओ एडिटिंग मी आता करत होतो, तर काही फुटेज एकदम ब्रिलियंट आहेत आणि काहीमध्ये काही ग्लिचेस आहेत, ते कारण की मी पूर्ण घाबरून व्हिडिओ शूट केला हा बेसिक, तर त्या घाबरलेल्या व्हिडिओमध्ये जरा इथे तिथे डगमगलं आहे सगळं. पण मी एडिटिंगमध्ये थोडं सुधारणा आहे आणि ह्यापुढे अजून सुधारणा येतील. फक्त मला तुमची सपोर्टची गरज आहे. मला मोटिवेशन भेटण्याचं फक्त तुमच्या हातातच आहे, कारण की तुम्ही व्ह्युअर्स जेव्हा माझ्या व्हिडिओला भरभरून व्ह्यूज देणार तेव्हा मला अजून वाटेल की मी अजून चांगला प्रयत्न करावा. पुढचे आपले कोकण सिरीजचे येणारे व्लॉग खूप अप्रतिम आहेत, खूप काही गोष्टी आहेत, खूप युनिक गोष्टी पण आहेत जे माझ्यासाठी होते, तुमच्यासाठी असेल की नाही माहीत नाही, पण हां, फनफुल आहे हा कोकण सिरीजचा पूर्ण व्लॉग. तर मी इथे येण्याचं कारण तेच होतं की बाय मिस्टेकली मी हा आउटरो शूटच नाही केलेला, कारण की माझ्या मनात काय होतच नाही की आपण व्लॉग बनवावा असं तसं. मी फक्त रँडम फुटेजेस घेतलेले आणि इथे येऊन मग मन झालं की आपण चालू करूया. तर मग भेटूयात पुढच्या कोकण सिरीजच्या ह्या व्लॉगमध्ये. आजसाठी एवढंच. स्टे ट्यून राहा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला नक्कीच दाबायला विसरू नका, त्याकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल आपल्या नेक्स्ट व्लॉगची. आणि जास्तीत जास्त माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर लोकांपर्यंत पोचवा आणि मला काही तुम्हाला फीडबॅक द्यायचे असतील माझ्या व्हिडिओ रिलेटेड तर कमेंट सेक्शनमध्ये द्या, मी ते सुधारणा करायचे खूप प्रयत्न करेन आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि ह्या पुढे येणारे व्लॉग कंटिन्यू असतील. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.